सोमप्रदोष व्रत कथा मराठी. सोमप्रदोष व्रत हे भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी केले जाते. हे व्रत प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील त्रयोदशी तिथीला सायंकाळी केले जाते. सोमवारी पडणाऱ्या प्रदोष व्रताला सोमप्रदोष व्रत म्हणतात, जे विशेष फलदायी मानले जाते. सोमप्रदोष व्रत कथा मराठी. सोमप्रदोष व्रत भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी केले जाते. हे व्रत त्रयोदशी तिथीला सायंकाळच्या वेळी केले जाते. विशेषतः जेव्हा ही तिथी सोमवारी येते तेव्हा त्याला सोमप्रदोष व्रत असे म्हणतात. व्रत कथा. प्राचीन काळी एक नगर होता. तेथे एक ब्राह्मण आपल्या पत्नीसह राहत होता. त्यांना एक मुलगा होता, परंतु तो अत्यंत आजारी पडला. अनेक उपचार करूनही तो बरा होत नव्हता. एक दिवस ब्राह्मण आणि त्याची पत्नी वनात गेले असताना त्यांनी एका ऋषींना सोमप्रदोष व्रताचे महत्त्व सांगताना ऐकले. ऋषी म्हणाले, जो व्यक्ती श्रद्धेने सोमप्रदोष व्रत करतो त्याचे सर्व संकटे नाहीशी होतात. भगवान शिव त्याच्यावर कृपा करतात. हे ऐकून ब्राह्मण दाम्पत्याने हे व्रत करायचे ठरवले. त्यांनी त्रयोदशीच्या दिवशी उपवास धरला आणि सायंकाळी भगवान शिवाची पूजा केली. शिवनामाचा जप करत त्यांनी कथा ऐकली आणि आरती केली. त्यांच्या श्रद्धेने प्रसन्न होऊन भगवान शंकराने त्यांच्या पुत्राला आरोग्य प्रदान केले. तो निरोगी होऊन दीर्घायुषी झाला. व्रताचे महत्त्व. सोमप्रदोष व्रत केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. आजार, संकटे आणि दुःख दूर होतात. कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी येते. भगवान शिवाची कृपा प्राप्त होते. पूजा विधी. एक. त्रयोदशीच्या दिवशी सकाळी स्नान करून शिवोपासना करावी. दोन. दिवसभर उपवास करावा, फळाहार चालतो. तीन. सायंकाळी सूर्यास्तानंतर भगवान शिवाची पूजा करावी. चार. बेलपत्र, गंगाजल, दूध आणि धुतलेली भस्म वाहून शिवलिंगावर अभिषेक करावा. पाच. ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. सहा. प्रदोष काळात कथा ऐकावी आणि आरती करून प्रसाद वाटावा. निष्कर्ष. सोमप्रदोष व्रत केल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि आरोग्य लाभते. भगवान शंकराची कृपा मिळवण्यासाठी हे व्रत अत्यंत फलदायी मानले जाते. सोमप्रदोष व्रत कथा. प्राचीन काळी एका नगरात एक ब्राह्मण आणि त्याची पतिव्रता पत्नी राहत होते. त्यांना एक मुलगा होता. त्या ब्राह्मणाचे आयुष्य धार्मिक कृत्य करण्यात जात होते. एके दिवशी तो ब्राह्मण आपल्या मुलासह गंगास्नानासाठी गेला. स्नान करून घरी परतत असताना वाटेत त्याला एक श्रीमंत व्यापारी मृत अवस्थेत दिसला. त्या व्यापाऱ्याच्या मृत्यूबद्दल कुणालाच काही माहिती नव्हती. त्या ठिकाणी राजा आणि सैनिक आले. त्यांनी ब्राह्मणाला पाहून त्याला दोषी ठरवले आणि तुरुंगात टाकले. ब्राह्मणाची पत्नी आपल्या पतीच्या सुटकेसाठी देवाधिदेव महादेवाची आराधना करू लागली. तिने श्रद्धेने सोमप्रदोष व्रत केले आणि भगवान शंकराची उपासना केली. भगवान शंकर तिच्या भक्तीने प्रसन्न झाले आणि त्या रात्री राजाला स्वप्नात दर्शन दिले. त्यांनी राजाला सांगितले की तू ज्या ब्राह्मणाला दोषी ठरवले आहेस तो निर्दोष आहे.
खरा गुन्हेगार दुसराच आहे. सकाळी तू तपास करशील तर सत्य समजेल. राजा सकाळी उठला आणि त्याने नवीन तपासणी केली. त्यात खरा गुन्हेगार सापडला आणि निर्दोष ब्राह्मणाची सुटका झाली. ब्राह्मण आणि त्याची पत्नी भगवान शंकराचे आभार मानून त्यांच्या भक्तीत लीन झाले. सोमप्रदोष व्रताचे महत्त्व. या व्रताने भगवान शंकर प्रसन्न होतात. कुटुंबात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. सर्व प्रकारच्या संकटांपासून मुक्ती मिळते. इच्छित कार्य सिद्ध होते. व्रत करण्याची पद्धत. सोमप्रदोष व्रताच्या दिवशी उपवास करावा. सायंकाळी स्नान करून शिवलिंगाची पूजा करावी. बेलपत्र, दुर्वा, गंध, फुले, धूप, दीप, नैवेद्य अर्पण करावे. ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. सोमप्रदोष व्रत कथा ऐकावी किंवा वाचावी. आरती करून प्रसाद वाटावा. हे व्रत भक्तिभावाने केल्यास भगवान शंकराची कृपा लाभते आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात.